यानंतर या संपूर्ण कार्यक्रमाची जे प्रसिद्धी आहे ती प्रसिद्धी DK Productionच्या मार्फत होत आहे आणि त्याच DK Productionचे संचालक दीपकजी खिल्लारे हे सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
साठी तेवढा तर आपल्याला टाइम नाही. तरी ज्या काही महामानवांनी आपल्या रक्ताचं पाणी पाणी केलं, आपला स्वतःचा जे आयुष्य आहे गहाण ठेवलं आणि त्यांचं मृत्यू येईपर्यंत ते लढले झगडले, अशा सर्व महामानवास मी प्रथमतः इथे त्रिवार वंदन करतो आणि मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. सर्वांना रक्ताच्या थेंबा थेंबात क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा आणि जय भीम. तर सांगण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे, आज मला माझ्या हॅलो तर स्वतः मला स्वतः मला वाटलं की आज मी भाषण करायला पाहिजे, कारण दोन गोष्टी सांगणं हे खूप महत्वाचे असतात. कारण तुमच्याजवळ एक विचार असला, तुमच्याकडे जर एक रुपया असला आणि माझ्याकडे जर एक रुपया असला तर प्रत्येकाकडे फक्त एक एक रुपया तर वाटा. पण तुमच्याकडे जर चांगला विचार असेल आणि माझ्याकडे एक चांगला विचार असेल तर प्रत्येकानं आपापल्या विचाराची जर देवाणघेवाण झाली ना तर प्रत्येकाकडे दोन विचार होतात. बाबासाहेब पण म्हणून जायचे, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एका रुपयाचं पुस्तक विकत घ्या आणि दुसरे दुसऱ्या एका रुपयाचं जेवण जेवण विकत घ्या. जेवण जे की तुम्हाला जगवेल आणि पुस्तक जे की समाजात कसं जगायचं हे तुम्हाला शिकवेल. तर सांगण्याचा मुद्द्यावर परत मी येतो की पूर्वीच्या काळी म्हणजे त्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यावेळेस, तर त्यांनी एक मनुस्मृती नावाचा ग्रंथ लिहिला होता. तर त्या मनुस्मृती नावाच्या ग्रंथात असं पूर्ण काही रेखाटलेलं होतं की ब्राह्मण जन्मले ब्रह्मदेवाच्या मुखातून, क्षत्रिय जन्मले ब्रह्मदेवाच्या बाहूतून, वैश्य जन्मले ब्रह्मदेवाच्या पायातून आणि शूद्र जन्मले ब्रह्मदेवाच्या तळपायातून. अशी ती वर्णव्यवस्था होती. या वर्णव्यवस्थेमध्ये जे काही बहुजन समाज येत होता, जो काही आपला सर्व समाज येत होता, कष्ट करा काम करा वर्गाचा जो समाज येत होता, हा सर्व समाजाला एक वेगळी वागणूक होती, तुच्छ वागणूक होती, खूप हीन हीन वागणूक होती. या स्त्रियांना पण माणूस म्हणून जगण्याची लायकी नव्हती. प्रत्येकाला एक खूप गुराढोरासारखं वागवणं लागत होतं, कारण त्यांनी तो मनुस्मृती नावाचा ग्रंथच तसा लिहिला होता. तर याच मनुस्मृती नावाच्या ग्रंथानं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता. कारण त्यांचा राज्याभिषेक करण्यासाठी कोणताही एक भटजी हा तयार होत नव्हता. तर एक एमपी मधून माणूस आणला होता, त्या माणसाचं नाव होतं गागाभट्ट. त्यांनी डाव्या पायाच्या अंगठ्यानं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता. आणि याच अपमानाचा बदला घेण्यासाठी याच अपमानाचा बदला घेण्यासाठी एकोणीसशे सत्तावीस साली आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी ती मनुस्मृती नावाचं ग्रंथाचं दहन केलं आणि या रायगडाला एक न्याय मिळवून देण्याचं काम केलं.
तर मला एक सांगायचं होतं की आपल्या गावामध्ये एक नवीन ग्रंथ ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप काही भांडार आहे. तर नवीन नवीन पुस्तकं आलेली आहेत. ज्यांची कोणाची इच्छा असेल तर ते तुम्ही यूज करू शकता, वापरू शकता. खूप काही छान छान पुस्तकं आहेत, विज्ञानवादी विचाराचे पुस्तकं आहेत. कारण जे पुस्तक असते ते माणसाचं मस्तक घडवत असते आणि ते घडलेलं मस्तक हे कुणासमोर नतमस्तक होत नसते. एवढी मात्र जाणीव ठेवा. मी माझे आकृती शब्द जास्त काही लांब नाही घेणार. ओके, धन्यवाद, thank you. मला दोन शब्द बोलण्याची संधी.